तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना मनरेगा जॉब कार्ड हे तर माहीतच असेल, परंतु आता आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर मनरेगा जॉब कार्ड म्हणजे काय, मनरेगा जॉब कार्ड कशा प्रकारे बनवायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मनरेगा जॉब कार्ड हे खूप ठिकाणी खूप फायदेशीर ठरत असतं. महाराष्ट्र सरकारच्या तसेच केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण योजनेअंतर्गत ही महत्त्वाची योजना सुरू करण्यात आली होती, ज्या अंतर्गत तुमच्याकडे जर मनरेगा जॉब कार्ड असेल तर ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर सर्वात अगोदर मनरेगा जॉब कार्ड म्हणजे काय ती सर्वात अगोदर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, भारतात मोठ्या प्रमाणावर शेतकरी वर्ग असल्यामुळे भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणून संबोधले जाते. त्यामुळे राज्य शासनाकडून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविण्यात येतात. यामध्ये मनरेगाच्या अंतर्गत जॉब कार्ड पासून विहीर, फळबाग इत्यादी विविध योजनांचा समावेश आहे. तर सर्वात अगोदर मनरेगा जॉब कार्ड म्हणजे काय, तर आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की मनरेगा जॉब कार्ड म्हणजे काय. तर मनरेगा जॉब कार्ड ग्रामपंचायतीमध्ये राबविण्यात येत असलेल्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बनविले जाणारे कार्ड आहेत. गावातील ग्रामपंचायतीमध्ये जे नागरिक रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करतात त्यांना जॉब कार्ड नोंदणी करून एक पुस्तक दिलं जाते. पुस्तकामध्ये प्रत्येक नागरिकांना जॉब कार्ड नंबर असतो. त्याच्या मदतीने आपल्याला कामाला किती दिवस झाले, कोणते काम झाले, पैसे किती मिळाले इत्यादी माहिती ऑनलाईन पद्धतीने मिळते. तर यामध्ये ही जी काही योजना ही ग्रामपंचायत अंतर्गत राबविली जाते. तर या मनरेगा जॉब कार्डचे फायदे काय, तर तुम्ही जर दारिद्र्य रेषेखालील किंवा वंचित गटातील नागरिक असाल आणि तुम्हाला नरेगा अंतर्गत मजुरी हवी असेल तर त्यासाठी तुमच्याकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. जॉब कार्ड नसेल तर मजुरीचे काम मिळत नाही. नरेगा अंतर्गत चालणाऱ्या विविध योजना व वैयक्तिक लाभ मिळायचा झाल्यास लाभार्थ्याकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येत असलेल्या फळबाग लागवड योजना, विहीर अनुदान योजना इत्यादी वैयक्तिक योजनेसुद्धा जॉब कार्ड असणे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. यामध्ये मित्रांनो, जर तुमच्याकडे जॉब कार्ड असेल तर तुम्हाला सहजरित्या जॉब पण हा दिला जातो. तसेच तुम्ही या जॉब कार्ड अंतर्गत विविध योजनेसाठी अर्ज करून या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळू शकतात, जसे की विहीर अनुदान, वैयक्तिक कर्ज योजना, फळबाग योजना अशा विविध योजना आहेत ज्या की या मनरेगा जॉब कार्ड अंतर्गत राबविल्या जातात, ज्या अंतर्गत तुम्हाला मोठ्या प्रमाणात अनुदान सुद्धा इथे दिलं जातं. त्यामुळे मनरेगा जॉब कार्डचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा इथे प्रत्येक शेतकरी मजुरांना, शेतकरी बांधवांना इथे होत असतो. आता जर तुम्हाला जॉब कार्ड काढायचा असेल तर त्यासाठी काय आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कोणती, तर यासाठी सर्वात अगोदर तुमचं आधार कार्ड, नंतर इथे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म नमुना क्रमांक 1, बँक पासबुक, अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, मतदान कार्ड आणि मोबाईल नंबर. अशा प्रकारे जवळपास तुमच्याकडे 6 ते 7 डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागतात. ही संपूर्ण आवश्यक डॉक्युमेंट असणे आवश्यक आहेत. ही संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. आता सर्वांना क्वेश्चन पडला असेल नेमकं भाई या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा, तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका, अर्ज करण्याची प्रोसेस खूप सोपी ठेवण्यात आलेली आहे. तर तुम्हाला तुमचा नवीन जॉब कार्ड काढायचा असेल किंवा ग्राम किंवा ग्रामपंचायत यादीमध्ये तुमचं नाव शोधायचं असेल तर अशा वेळी तुम्हाला तुमचं जॉब कार्ड काढण्यासाठी तुमच्या गावातील जी काही ग्रामपंचायत असेल तिथे जाऊन तुम्हाला भेट द्यायची. तिथे ग्रामविकास अधिकारी असेल तिथे जाऊन तुम्हाला जॉब कार्ड बनवण्यासाठी जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असतो, नमुना फॉर्म असतो, तो तुम्हाला तिथून मिळवायचा आहे. तो ॲप्लिकेशन फॉर्म मिळवल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला आवश्यक ती संपूर्ण माहिती फिलअप करायची, आवश्यक डॉक्युमेंट अटॅच करून तो संबंधित ॲप्लिकेशन फॉर्म ग्रामविकास अधिकाऱ्याकडे सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर नंतर तुमचं ग्रामपंचायतच्या यादीमध्ये जे काही जॉब कार्ड असेल त्यामध्ये तुमचं यादीमध्ये नाव येईल. नाव आलं तर लगेच तुम्हाला तुमचं जॉब कार्ड हे बनवून दिलं जातं. या प्रोसेससाठी जवळपास 15 ते 20 दिवस लागतात. 15 ते 20 दिवसामध्ये तुमचं जॉब कार्ड हे तुम्हाला भेटून जातं. परंतु मित्रांनो, तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे की ही जी काही संपूर्ण प्रोसेस असणार आहे ही संपूर्ण ऑफलाईन प्रोसेस आहे आणि ही संपूर्ण प्रोसेस तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किंवा नगरपालिकेमध्येच कंप्लीट होणार आहे. तर ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही जॉब कार्डसाठी ऑनलाईन पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही इथे करू शकता. जर तुम्हाला याबद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा तुमची यादीमध्ये नाव आहे का नाही, तुमच्या ग्रामपंचायतीच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही ते जर तुम्हाला चेक करायचं असेल तर ती पण प्रोसेस खूप सोपी आहे. त्यासाठी तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवर जायचं आहे. या दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये तुमचं नरेगा जॉब अंतर्गत तुमचं यादीमध्ये नाव आहे का नाही ते ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. तसेच तुमचं जॉब कार्ड पण इथे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. नक्की मित्रांनो, तुम्हाला मनरेगा जॉब कार्डचा खूप फायदा होणार आहे. नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून विविध योजनेचा लाभ इथे तुम्ही मिळवू शकता. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपलं टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपलं channel, YouTube channel, Telegram channel, WhatsApp channel join करू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.